नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोरगाव इथं भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि मानकरचा वादळ हा टॉपचा पायरा आपल्याला बघायला भेटला. तुफान असं स्पीड लागला होता, खुला असा गटपास केला होता या गाडीने. त्याच्यानंतर मित्रांनो मथुरसुद्धा गट क्रमांक एकतीसमध्ये गटपास झाला होता, परंतु मित्रांनो त्याच्यानंतर सुट्टीला थोडा पाय पुढे असल्यामुळे गाडी बाद केली गेली आणि मथुरला मित्रांनो निकाल भेटला नाही. मथुर प्रेमींना खरंच खूप वाईट वाटलं असेल, कारण तुफान असा पडला होता, चांगला स्पीड लागला होता. परंतु मथुरचा भाऊ मित्रांनो सेमीला पळणार आहे, तर नक्की कोणता सेमी? तर मित्रांनो आज बकासुर आणि वादळ सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून पळताना पळताना आपल्याला दिसतील. सेमी क्रमांक तीन, तास क्रमांक तीन. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट मी नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.